काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, होंबळ या गावी श्री गुरूंचा एक भक्त राहत असे. त्याच्याकडे श्रीगुरू वरचेवर जात असत. होंबळच्या लोकांवर त्यांचे इतके प्रेम असे की कोठेही उत्सव असो, कोठीवर होंबळच्या लोकांची नेमणूक होत असे. त्यांची कार्यकुशलता, उच्च प्रतीची दक्षता व श्री गुरूंच्या ठाई असलेल्या त्यांच्या एकनिष्ठेचेच हे फल असावयास पाहिजे. अशा भाविक भक्तांकडून श्रीगुरू वाटेल तसली कामे विनासायासाने करून घेत असत. त्याच होंबळमधील एक विश्वासू भाविक भक्ताचा मुलगा कुलकर्णीपण करीत होता. अकस्मात त्याच्यावर एक सरकारी प्रसंग आला. त्यात त्याचे कुलकर्णीपण जाऊन त्यास शिक्षा होण्याचा प्रसंग येऊन ठेपला. वास्तविक तो मुलगा निरपराधी होता. निरपराधी मुलावर आलेला तो कठीण प्रसंग पाहून त्या भाविकाचा धीर खचला. गाव सोडून तो श्रीगुरूंना हुडकीत हिंडू लागला. गदग, बेटगिरी, बेलधडी वगैरे गावी पायी प्रवास करून तो शोध घेत घेत व्यंकटापूरला आला. तेथे श्रीगुरूंची गाठ पडताच त्याने त्यांच्या पायावर लोळण घेतली व रडू लागला. त्या भाविक भक्ताची ती दीन अवस्था पाहून श्रीगुरू कळवळले. त्यांनी, "अरे असे काय करतोस? तुला काय पाहिजे?" असे म्हणत त्यास दोन्ही हातांनी वर उठविले. त्यावेळी अश्रुपूर्ण नयनांनी त्याने, "महाराज, मी तर मरतो. श्री समर्थ रामदास स्वामींनी विजापूरहून जसे कुलकर्णीपण सोडवून आणले तसे माझ्या मुलाला तुम्ही पार करून कुलकर्णीपण वाचविले पाहिजे," असे म्हणून हंबरडा फोडला. साधूंच्या मनात दया उत्पन्न झाली म्हणजे त्यास अशक्य असे काहीच नसते. परमेश्वरी सूत्रे फिरविण्याची त्यांची ताकद असते. मग मानवी सूत्रांचा त्यांच्यापुढे काय पाड?
श्रीगुरूंचे हृदय द्रवले. त्यांनी हसतच त्या भाविकाला, "अरे, हाच का तुझा परमार्थ? का रडतोस? वैकुंठात देवाजवळ बसून रडतात होय? किती धड रे तू! व्यंकप्पाला मागून घे, पार करील." असे सांगून त्याचे सांत्वन केले. त्याला गावाकडे पाठविले. चमत्कार असा झाला की कोठून यक्षिणीची कांडी फिरली कुणास ठाऊक, तो भाविक गावी जाऊन पोहोचण्यापूर्वी त्याचा मुलगा निर्दोष सुटून गावी येऊन कामावर रुजूही झाला होता. एवढेच नव्हे तर पुढेदेखील त्यांच्या मनाप्रमाणे सर्व कामे होत गेली. असो. एकदा मेणसगी गावी ग्रामदेवतेच्या देवळात तम्मनराव कुलकर्णी, रामभट्ट जोशी वगैरे मंडळी जमिनी वाचत बसले होते. गोष्टीवरून गोष्ट निघून आपले श्रीब्रह्मानंद गुरु बऱ्याच दिवसात इकडे आलेले नाहीत, फार दिवस होऊन गेले. तरी आपणच व्यंकटापूरला त्यांच्या दर्शनास जाऊन येऊया, असे त्यांचे बोलणे झाले. त्यावेळी श्रीगुरू यावंगलहून काही लोकांबरोबर निघून कोण्णूरकडे चालले होते. अंतर्ज्ञानाने त्यांना ही हकीकत समजताच बरोबरच्या लोकांना श्रीगुरूंनी, "तुम्ही कोण्णूरकडे चला, मी मागाहून येतो," असे सांगून पाठविले व आपण अजून तम्मनराव, रामभट्ट वगैरे देवळात होते तोपर्यंतच सुमारे अर्ध्या तासात तेथे दाखल झाले. अकस्मात श्रीगुरूंचे आगमन झालेले पाहून मेणसगीच्या मंडळींना आश्चर्य वाटून सर्वांनी श्रीगुरूंच्या पायावर डोके ठेवले व त्यांना नमस्कार केला व आता कोठून येणे झाले अशी त्यांनी विचारपूस केली. तेव्हा श्रीगुरूंनी मंदहास्य करीत, "आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्ही माझी आठवण काढलीत ना? म्हणून बरोबरच्या लोकांना कोण्णूरकडे रवाना करून मी इकडे आलो," असे त्यांना सांगितले. ते ऐकून तर सर्व लोक अत्यंत आश्चर्यचकित झाले. काही मंडळींनी श्रीगुरूंना आपल्या घरी चलण्याची विनंती केली. तेव्हा श्रीगुरूंनी, "आमचे यजमान तम्मनराव यांच्याकडेच जातो," असे सांगितले व तम्मनरावांना उद्देशून, "तमन्ना, आज घट्ट तूप व तळलेले कडबू कर, रामाच्या प्रसादाला सगळे इकडेच येऊ देत," असे म्हणाले. त्याप्रमाणे दुपारचे जेवण तमण्णाकडे सगळ्यांचे बरोबर झाले. नंतर ग्रामपुरोहितांनी संध्याकाळचा फराळ आमच्याच घरी व्हावा अशी श्रीगुरूंना प्रार्थना केली. त्यावर, "उद्या तुमच्याकडे येतो," असे सांगितले. दुसऱ्या दिवशी पुन्हा श्रीगुरूंनी तम्मनरावांना बाजरीची भाकरी, भरल्या वांग्याची भाजी व साईसकट दही लोणी असा बेत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे जेवण तयार होताच सगळ्यांबरोबर नानाविध विनोदाच्या गोष्टी बोलत त्यांनी जेवण संपविले. भोजनोत्तर तांबूलभक्षण करीत बसल्यावेळी ग्रामपुरोहितांनी निदान आज संध्याकाळी तरी आमच्याकडे फराळास यावे अशी पुन्हा हात जोडून श्रीगुरूंना प्रार्थना केली.
सगळे लोक आपापल्या घरी निघून गेल्यावर श्रीगुरूंनी थोडा वेळ विश्रांती घेतली. संध्याकाळी 4-5च्या सुमारास आज मला कोन्नूरला गेले पाहिजे असे सांगून ते जाण्यास सिद्ध झालेले पाहून तम्मनरावांनी पोचविण्यास गाडी आणतो, थोडे थांबा अशी विनंती केली व गाडी हुडकू लागले. गाडी मिळाली पण जुंपण्यास बैल मिळेनात, कारण त्यावेळी गावातील सर्व बैल रानात होते. एका शेतकऱ्याच्या घरात गाडीस कधीही न जुंपलेले दोन खोंड होते. तेच खोंड आणले गेले व तशी जाणीवही श्रीगुरूंना देण्यात आली. काही हरकत नाही, लवकर गाडी जोडा असे सांगून श्रीगुरू गाडीत बसले. गाडीला खोंड जुंपले गेले. श्रीगुरूंना निरोप देण्यास जमलेल्या सर्व लोकांनी गाडीवानास गुरूंना जपून घेऊन जा, खोंड नवीन आहेत, गाडी सावकाश चालव असे बजावले. श्रीगुरूंनी हसत, बाबांनो, हा देह नश्वर आहे, केव्हा ना केव्हा तरी जाणारच, मरण कुणाला चुकलेले नाही. त्यात आम्ही ब्रह्मचारी, जगलो काय मेलो काय सारखेच असे म्हणून सगळ्यांना थांबण्यास सांगून त्यांनी गाडीवानास गाडी हाकण्यास सांगितले. तो गाडी सावकाश हाकू लागला. गाव सोडून थोडे पुढे गेल्यावर श्रीगुरूंनी गाडीवानास मागे सरकून बसण्यास लावले व तू गाडीचा बावखडा धरून बस असे सांगून श्रीगुरूंनी स्वतः आपल्या हाताने दोन्ही खोंडांच्या पाठीवर एक एक सपाटा दिला. लागलीच ते खोंड बेफाम उधळू लागले. पुढे मल्लवाच्या ओढ्यात एक भयंकर ओहळ आहे. त्यातील कलंडतीतूनही खोंड धूम पळत गेले व थोड्याच वेळात कोन्नूरला येऊन पोहोचले. गाडी थांबताच श्रीगुरू खाली उतरले. गाडीवानास, मुला, खोंड फार दमले, त्यांना या 2 रुपयांची सरकी घेऊन घाल, तसेच तूही 2 रुपये घे. असे म्हणून आपल्या हातातील मोकळ्या व लहान अक्षय पिशवीतून 4 रुपये काढून श्रीगुरूंनी त्यांना दिले. ते घेऊन तो गाडीवान श्रीगुरूंना नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन गावाला परत आला. त्याने तम्मनराव वगैरे लोकांसमोर, आप्पा, ते फार थोर आहेत. मी बावखडे धरून डोळे मिटून स्वस्थ बसलो होतो एवढेच मला माहीत आहे. गाडी कशी पोहोचली हे मला समजले नाही, असा वृत्तांत त्याने सांगितला. तो ऐकून तेथील सर्व लोक आश्चर्यचकित झाले व श्रीगुरूंच्या अगम्य लीलेचे कौतुक करू लागले. चराचरावर सत्ता चालविणाऱ्या श्रीगुरूंना कसले भय? असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.